मामाच्या नावानं चांग भलं.
काय वाटायचं आईला वडिलाला काय वाटत होतं की बाबा ही काहीतरी सांगतंय, ही येडाच्या भरात ह्याला कुठली करणी भूतबाधा काहीतरी झाली या, आणि म्हणून म्हणून हे बाळूमामा म्हणजे म्हणून हे पोरगा आपल्याला ताप देतं या, तर ह्याच्या अंगातली चिटकी निघाली पाहिजे, म्हणजे भूताटकी निघाली पाहिजे, म्हणून देवऋषी आणलं, देवऋषी आणलं. देवऋषाकडे बघितलं की देवऋषाचं अवसान गळायचं, बाळूमामा उड्या हाणायचं. पण ते बाळूमामावर काय, आता ते भगवंत साक्षात भगवंत आहे, त्यांना हे असलं देवऋषी देऊन काय करणार आहेत. मग असा चमत्कार झाल्यानंतर परत पुढं पुढं त्यांनी मांत्रिक लोक थकून गेली, तरी सुद्धा हा बाळू नीट होईना. मग शेवटचा पर्याय म्हणून म्हणले असं करूया आपण, आता ह्याला ही घरी राहून तर जड मेंढरापाशी बी नाही जात, आपल्या मेंढरं बी राखना. ती काय म्हणायचा, मला 5 मेंढरं द्या, मी 5ची 50 करतो.
बरं.
ह्यांना वाटायचं हे काय तर बळाळते. हा मग म्हणले ह्याला चाकरी ठेवूया. मग चंदूलाल शेटजीच्या घरी चाकरीला ठेवलं.
चाकरीला ठेवलं.
चाकरीला ठेवल्यानंतर नित्यक्रम बाळूमामाचा आपला उठायचं, ते साक्षात भगवंत जायचं. हा उठायचं आपलं, त्यांची काही गुरु असेल ती गुरु वळून आणायची, हे करायची, असं त्यांचं सगळं नित्यक्रम चालू झाला. संध्याकाळी त्यांनी त्यांना एक फुटकी पितळी दिली ती, फुटका तांब्या.
बरं.
नोकराला म्हणल्यानंतर नीचीच वागणूक हो शेवटी, शेटजी म्हणल्यानंतर ते मोठं करण आलं. मग त्यांनी फुटकी पितळी दिलेली, फुटका तांब्या दिलेला, त्यातल्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्या फुटकी पितळ्याची वाकडी करायची, फुटक्याची वरल्या बाजूला ठेवायची, खाली आपलं कालवण भाकरी काय असेल ते वाढेल ते आपलं घ्यायचं खायचं. नित्यक्रम बाळूमामाचा रानात जायचं, रानात आल्यावर संध्याकाळी तेच करायचं, सकाळ उठायचं, आंघोळ करायची, शेणखाण काढायचं, गुराकडे जायचं. मग एके दिवशी रात्री रात्री त्या चंदुलाल शेटजीची आई उठली.
बरं.
आई उठली, आई उठल्यानंतर तिला असं गोट्यात बाळूमामाला जागा, बाळूमामाला जागा इकडे कुठे तो त्याच्या घरात राहणार थोडीच, असा गोठा होता, त्या गोट्यात जागा बाळूमामाची. मग तिथं पितळी तांब्या आपला धुवून पालता घालून ठेवायचा, ताट गड्यानं आपल्या आपली धुवायची, ही प्रथा पहिली. मग बाळूमामा धुवून ठेवलेली पितळी, त्या पितळीत तिला भगवंत दिसला, महावीर बुद्धाची मूर्ती, तेजवलय मूर्ती अशी दिसली. पितळीतला उजेड खोलीभर पडलाय, त्याला अंधारी खोली त्याची, त्याला कुठली लाईट दिवाबत्ती काय आहे त्यावर, तर त्या खोलीभरून उजेड कशाचा पडलाय म्हणून बघितलं तर त्या पितळीत ह्याची मूर्ती, कशाची, जैनाची, महावीर जैनाची मूर्ती. आणि त्या पितळीत मूर्ती बघितली, अर म्हणले ही तर आपला देव, म्हणली ह्याच्या पितळीत कसा, ही ताट आपण दिलंय, हे आपलं आहे. म्हणून तिनं ताट उचललं, घरात आणून ठेवलं, देवाऱ्यावर ठेवलं, पाया पडली, पोरासनी बायकोला सुनाला लेकाला उठवलं, पोरासनी उठवलं, बघा म्हणले आपला भगवंत या ताटात आहे म्हणले.
ठेवली बाळूला ताट दिलं नाही. मग बाळू उठला सकाळी दुरून नियमाप्रमाणे उठला, आपला गेला, आंघोळ केली. मग आंघोळ केल्यानंतर आता जेवाय बसायचं, बाकीची कामं झाली ह्याची सगळी, आता जेवाय बसायचं. म्हणलं माझं ताट.
बरोबर. हां.
अरे म्हणली बाळू तू थांब इकडे, तू आत बस जेवायला. नाही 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 म्हणला, मी गोठ्यातच बसणार जेवायला.
हं.
मी कुठे बसणार? गोठ्यात जेवायला बसणार.
गोट्यावर.
मग गोठ्यात जेवायला बसणार म्हटल्यानंतर मग ही म्हणली नाही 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 म्हणली, अरे तो आम्हाला माझी ताट कुठं आहे, माझी ताटली दिलेली जेवायला, ती भांडं कुठं आहे जेवायचं भांडं माझं?
हं.
अरे तुला दुसरं देते, चांदीचं देते, सोन्याचं देते, तू असं का करतोय, तो आमचा आहे, असा आहे तसा आहे. नाही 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 म्हणला, माझं ताट तुम्ही जे पहिल्यांदा मला दिलंय तीच द्यायचं, त्या ताटातच मी जेवणार, नाहीतर अन्यथा मी जेवू शकत नाही.
तेच मला पाहिजे.
बाळूमामा उपास बाळूमामाचा. बाळूमामा काय खाईनच, मस्त ही चंद्रलाल शेठजी पाया पडते, ती सगळी पाया पडते, पण असं का व्हायला लागलंय हे बाळूमामाला कळतंय सगळं, आता ह्यांचं काय चाललंय ते. पण बाळूमामाला देव एका जागेला कुठेही थांबलेला नाही.
बरोबर.
बाळूमामाला तिथनं जायचंच होतं, त्यांचं कार्य तेवढं होतं, त्यांना फक्त दाखवून द्यायचं होतं की मी कोण आहे, तुमचा गडी नाही.
बरोबर.
म्हणजे भगवंतानं जशी तुम्हाला सांगतो साखरे पूर्वीचं उदाहरण आहे ते आपले.
आहेत, आहेत, आहेत.
भगवंतानं काय केलंय, दुसऱ्याच्या बाबा पाणी भरलंय, कुठं काय केलंय, जनाबाईच्या घरी दळण दळलंय, तसं बाळूमामानं त्या चंदूलाल मारवाड्याच्या घरी चाकरी केली.
जनाबाईच्या घरी दळण दळलं. बरोबर. चाकरी केली.
आणि तिथलं कार्य संपल्यानंतर बाळूमामानं सांगितलं, ताट आलं तर मी जेवणार नाही, तर मी मरून जाणार, पण अन्न खाणार नाही, पाणी पिणार नाही. ती काय ताट दिली ती. मग शेवटी तुम्हाला सांगतो, नाही तर नाही देत तर चाललो माझी मी म्हणला. आणि तिथनं आपलं तुमची नोकरी सोडली, म्या नोकरी सोडली, तिकडं तिकडे फिरायला लागलो. मग ही शेडजी ही डायरेक्ट त्या बाळूमामाच्या वडिलाकडं आईकडे गेली आणि म्हणली, तुमचं पोरगं आलं नाही, कुठं गेलं, काय केलं, अहो तुमच्या पोटी देव जन्माला आलाय, ही मोठी शक्ती आहे तुमच्या पोटी आलेली जन्माला, तर तुम्ही काय करा की तुमच्या पोटी भगवंत आलाय, त्याला चांगलं जपा, चांगलं ठेवा, आम्ही त्याला नेतो, आम्ही सांभाळतो, आमचा देव म्हणून आम्ही त्याला आम्ही देवाऱ्यावर बसवतो आमच्या घरच्या.
बरोबर.
मग ते कुठं आहे तर ही कुठंतरी रानात जाऊन फिरत बसले बाळूमामा. धन्यवाद. रानात जाऊन फिरत बसले. मग कुठं गाव ना ती, मग सगळी कुडकायला इकडं तिकडं माणसं सगळी गेली, तर ही झाडाच्या शेंड्यावर एका जाऊन बसले.
बाळूमामा.
हा, मग बाप खालनं म्हणतोय तो ये, ही वरनं म्हणतोय नाही मी चाकरीला जाणार नाही, मला दिलेलं ताट मला जेवायचे देत नाही ते मी चाकरी करणार नाही, माझं काम संपलं, मला तो मार हाण काय बी कर, अरे तुला मारत नाही हाणत नाही पण तू खाली ये.
हं. खाली.
आता हे पोरगा काय वरनं झाडावर यायला तयार नाही. थकून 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 गेली सगळी. परत बाळूमामा कसं तर आलं, पण या काठीवर की मी चाकरी धरणार नाही, माझी चाकरी बंद करायची असेल तर मी खाली उतरतो.
तर मी
ठरलं. आलं खाली. खाली आल्यानंतर परत मग हे झालं. तेवढ्यात त्यांची सख्या बहिणीची मुलगी, सख्या बहिणीची मुलगी बाळूमामाच्या, ही मग तिकडली प्रथा आहे बाची बायको करायची.
हां, बरं.
तर बाची बायको बाळूमामाला, बाळूमामाचा बहीण काय म्हणली, अरे म्हणले इकडे तिकडे फिरतोय, असं करतोय, तसं करतोय, तर असं कर, त्याचं लग्न कर, म्हणजे ती प्रपंचाला लागल.
प्रपंचाला लाग.
मग ती म्हटलं बाळूमामानं सांगितलं की माझ्यासारखे जे लग्न होणार नाही ती, आणि प्रपंच सुखाचा नाही, मी प्रपंचिक नाही, माझा जन्म ह्या प्रपंचात नाही, तुम्ही मला प्रपंचात गुंतवू नका.
प्रपंच.
बहीण म्हणली नाही नाही, माझी पोरगी तुला केलीच पाहिजे आणि माझी पोरगी तुला द्यायची आणि तुझं लग्नच करायचंय.
हं, हं, हं.
बाळूमामा नाही म्हणायला लागलं, असं तसं तसं तसं. बाकीचे म्हणले नाही, जमवायचंच लग्न. मग बाळूमामाचा मेवना, बहिणीचा नवरा, म्हणजे ह्या सासरा होणार, ते म्हणला की मी म्हणला हे करणार आहे तुझं, काय करणार आहे, तुझं लग्न जमवतोय, माझी पोरगी तुला दिली.
दाजी
मला दाजी नका म्हणला तुम्ही या लात पडून, जर मी तुमची मुलगी जर केली तर तुम्ही मांडवातच म्हणला तुम्ही मरणार आहे म्हणला,
मांडवातच मारणार.
मांडवातच तुमचा शेवट होणार आहे, आणि तुम्ही कशाला माझ्या नादी लागताय, तुम्ही म्हणताय वाय व्हायचं मांडवात लगीन करून द्यायचं, पण लग्न तुम्हाला बघायला मिळणार नाही, तुम्ही माझं लग्न लागला असता पडला माझा का तुम्ही खालास होणार आहे.
हां.
काय म्हणले आता बाळाच्या तोंडाला लावावं म्हणली, ही म्हणत ती खरंच होतं यार, पण काय नाही ना होते मला, मी होतो म्हणत होती म्हणला, पण माझी पोरगी तुला दिली, लावा लगीन. लग्न लावलं, लग्न लावला, मांडवातच खलास झाला. मांडवात खलास झाला. मरताय समय त्यानं बोलवून घेतलं, बाळू इकडे म्हणले, आता मी तर चाललोय, माझा तर संपलंय सगळं,
हं, हं, हं.
अविनाश भीमराव बापलेचा नंबर आहे का हा?
माझं संपलंय सगळं, माझं संपलंय तर असं करायचं आता की माझ्या मुलांचा, म्हणजे त्याला 2 मुलं आणि एक मुलगी, माझ्या मुलांचा सांभाळ करायचा आणि माझं घर सांभाळायचं, माझी मेंढरं सांभाळायची, ही काम तुझं, तर तू ही करशील म्हणून मला वचन दे. माझा जावाय तर झालाय तो आता,
झाला.
जीव सोडून ना, जीव जाईना, जीव जाईना म्हणल्यानंतर बाळूमामानं वचन दिलं की मी बाबा सांभाळतो म्हणून. त्याचा जीव गेला.
हं, हं, हं.
जीव गेल्यानंतर परत मग ते लग्न झाल्यानंतर बाळूमामा त्यांच्या बहिणीच्या घरी म्हणजे सासरवाडीला राहायला गेलं,
हां. मेथके गावात.
मेतक्यात आलं. मेतक्यात आल्यानंतर तुम्हाला सांगतो बाळूमामाने परत मेतक्यातला मग त्यांचा त्यांचा दिनक्रम चालू झाला. मेंढरं होती सासऱ्याची, ते आपले मेंढरं वळायची, सगळं करायचं चालू झालं. बाळूमामा मेतके गावी राहायला गेला. राहायला मेतके गावी गेल्यानंतर परत त्यांचा दिनक्रम चालू झाला. स्वतःचा संसार म्हणजे वडिलाचा संसार तर त्यांनी केलाच नाही, पण हे आता बहिणीचा संसार म्हणजे मोडकळाला आल्यामुळं बहिणीचा संस्कार करायची जबाबदारी ह्यांच्यावर पडली. म्हणजे मेंढर घेऊन जायचं, मेंढराचं बघायचं, ह्यांचं घरी कमी जास्त बघायचं, सगळं संसारिक माणूस झालं. संसारिक माणूस झालं पण त्यांचं संसारात मन हे रमतच नव्हतं. मग बाळूमामाचं जी लीला आहे म्हणजे चमत्काराची लीला चालूच होती. मेंढर घेऊन आज इकडे गेलं, उद्या तिकडे गेलं, वेगवेगळं वेगवेगळं झालं. मग ती म्हणायचं की माझ्या पोटी संतान हे होणार नाहीच. पण त्याला त्यांच्या बहिणीनं आणि त्यांच्या बायकोनं अशी अट्ट घातली की तुला हे करायचं नव्हतं तर तू लग्नच का केलं? मूल हे किती जर झालं तर अपत्य असल्याशिवाय बाईला, मूल असल्याशिवाय बाईला शोभा नाही. परत बाळूमामा म्हणलं ठीक आहे ठीक आहे म्हणजे बाळूमामाने वरदास्त ठेवला. सत्यवाला दिसा म्हणून दिवस जायला लागलं, हे करायला लागलं. पण बाळूमामाला जी काय बाकीची इतर भूतकेत अमुक तमुक ही जी ताप देत होती, ही बाळूमामा वरचढ व्हायला लागला. बाळूमामाच्या भांडऱ्यामुळं जिकडं तिकडं सगळं म्हणजे त्या भूताखेताला अडचणी यायला लागल्या, जी अघोरी विद्या आहे त्यांना. मग त्या विद्या येणाऱ्या लोकांनी काय केलं, बाळूमामावर जादूटोणा करण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच वेळा त्यांना त्यांच्या मेंढरावरने, त्यांच्या लोकांनी महामारी म्हणजे हे करणं, मग रोग पसरवणं, हे करणं ते करणं असं चालू केलं. चालू केल्यानंतर बाळूमामाच्या बायकोला ज्यावेळी पाचवा महिना लागला, सत्यवाला पाचवा महिना लागल्यानंतर मग बाळूमामाने सांगितलं की आज अमावस्येची रात्र आहे आणि अमावस्येच्या रात्री तू मी रिंगण वडतो का तर तुझ्या गर्भावर आपला जे गर्भ वाढतोय बाळूमामाचा पोटात तुझ्या त्या गर्भाला धोका आहे. तर रिंगण मारले एक बाळूमामानं, मेथकेच्या खालचं जागा आहे, जसं तेव्हाचं मंदिर मेथकेच्या खाली आहे तिथं एक जागा आहे अशी. तर त्यांनी गोल रिंगण केलं. ह्या रिंगणात तो बाहेर जायचं नाही, रात्रभर पूर्ण दिवस उगवेपर्यंत तो ह्या रिंगणाच्या बाहेर निघायचं नाही असं सत्यवाला समजून सांगितलं, त्याच्या बहिणीनं समजून सांगितलं. आणि बाळूमामा मेंढराची राखण करायला बाहेर गेले, वा मेंढराचं गेलं. मग त्यावेळी पाठ पाठ पाठपर्यंत अगदी हिने कसरी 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 पाळलं. पण ती अघोरी विद्या अशी होती की बाळूमामाच्या बायकोला सत्यवाला त्या रिंगणाच्या बाहेर जाण्याला प्रवृत्त करायला तिच्या पोटात कळा यायला लागल्या, म्हणजे संडास यायला. मग ते म्हणले मला अमकं झालंय तमकं झालंय, मला जायचंच, मला बाहेर जायचंय, संडासला जायचंय. मग तुझी आई म्हणली त्या बाळ्याचं काय बाळ्या खोळा झालाय म्हणले, बाळ्याचं काय ऐकते काय करते, जाय आता बाय पाठदिशी.
पाऊल असं बाहेर टाकते तोपर्यंत तिला त्याच्या गर्भावर आघात केला अघोरी शक्तीने आणि तिचा गर्भपात झाला. तिथं सत्यवाची कहाणी समाप्त, म्हणजे सत्यवा तिथं संपली. मग ती गर्भपात झाला तिचा. बाळूमामानं तिथंच सांगितलं की तुमच्या ह्या प्रपंचात आणि ह्याच्यात माझं तुम्ही ऐकत नाही ना, मी असा बिन तसा बी संन्यासी आहे, आजपासून तुझा माझा संबंध सुटला. बायकोला सांगितलं नाही का तर अंकुर जे वाढत होता तो मारला गेला, म्हणजे मूल वारलं. त्या अर्थी म्हणला तुझा आणि माझा संबंध सुटला, मी देव आहे तर तुझा माझा कसलाही संबंध नाही, तू आजपासून माझी बायको नाही, मी तुझा नवरा नाही, तुझा माझा घटस्फोट. म्हणून बाळूमामानं त्या घडीला सत्यवाला मेतक्यात सोडलं आणि सरळ मेंढरं त्यांची घेऊन आदमापूरला आलं. आदमापूरला आल्यानंतर बाकीची मेंढरं ती सत्यवाची सत्यवाला राहिली नेहमी, आणि बाकीची काही झालेली मेंढरं होती ती घेऊन बाळूमामा इतरस्त फिरायला लागलं. मग फिरताना बाळूमामाचा चमत्कार असा अनेक चमत्कार. आणि बाळूमामाला परत सांगितलं की बाळूमामाला गुरु करावं लागलं. गुरु करावं लागलं म्हणलं बाळूमामा काय करायला लागलं, बाळूमामा जिथं तिथं जिथं आपलं देवरसपण करेल, देवरसपण करत होता पहिलं, ते देवरसपण तसं न करता की 1 रुपया घ्यायचा एका कोड्याला आणि त्याच्यावर देवरसपण चालू केलं बाळूमामाने. बाळूमामाने आपलं तसं देवरसपण चालू केलं की जवळजवळ तुम्हाला सांगतो बाळूमामा बरं बरं आता तू बघतोय म्हणजे सगळं करतो, पण गुरु पाहिजे. गुरु हा प्रत्येक माणसाला किंवा प्रत्येकाला किती मोठा संत असलं त्याला गुरु पाहिजे. मग गुरु पाहिजे म्हटल्यानंतर गुरु बाळूमामाचा गुरु भेट झाल्यानंतर मग गुरु कसा ओळखायचा, तर गुरुनं माझ्याजवळ काय आहे, किती पैसे आहेत, मला काय सांगितल्याशिवाय गुरु ओळखू येणार नाही. तर त्याला गुरुने सांगितलं की तुझ्याजवळ असणारं 120, अरे बाळू तुझ्याजवळ असणारं एक माझं पैसे कुठं आहेत म्हणला ती, तुझ्याजवळ असणार माझी गुरुदक्षिणा दी, तुझ्याजवळ 120 रुपये आहेत ती मला दी. बाळू म्हणून बघितलं 120 रुपये आहेत बरोबर, म्हणणार तोच गुरु आहे म्हणला. मग ते त्यांनी गुरु. वर्षापूर्वी मी बाळूमामाची भूमिका केली रत्नपुरी नगरी डोनजला, जी बाळदादांनी कार्यक्रम ठेवला होता
हं, हं.
100 वर्षापूर्वीचं खेळ. मग त्यावेळच्या बाळूमामाची भूमिका करायला मला लावल्यामुळं बाळूमामा हे समजून घेतलं, मी मनन केलं, समजून घेतलं बाळूमामा काय आहे काय नाही, त्यांची चालण्याची टप कशी होती, बोलण्याची टप कशी होती, राहणीमान कसं होतं, चालणं कसं होतं, हे पिक्चरद्वारे ह्याच्याद्वारे बघून आपलं सुरुवात केली.
बरोबर. हं, हं. हं, हं.
पण मी आदमापूरला गेलो नव्हतो. मग तिकडून आल्यानंतर मला एक ध्यास लागला, कारण आपण आदमापूर बघितलं पाहिजे पहिलं.
बरोबर.
आपण बाळूमामा जिथं भूमिका करतोय, बाळूमामा म्हणून पाया पडलो, सगळ्याला भांडायला लावला, पण त्या बाळूमामाला बघाय मी कधी जायचो, एक ध्यास मनात बसला. आदमापूरला गेलो. आदमापूरला गेल्यापासून तुम्हाला सांगतो व्यवस्थितपणे प्रपंचाची घडी व्यवस्थित बसली. तिथनं पुढं मी जसं मला घडेल असं जायला लागलो.
हं, हं, हं.
परत परत काय संकट आपलं आलं की जायचं, गेलं की संकट बरं व्हायचं. मग त्यामुळं तुम्हाला जो बाळूमामाकडे जातोय तेव्हापासून अगदी माझी दोन मुलं, एक हे मार्केटिंग मॅनेजर आहे एक मुलगा, दुसरा मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे, तिसरा एक दहावीतनंच आपली घरची शेती बघायला हे बघायला आपलं दहावीतनं चाललं आहे.
बरं. हं, हं.
तीन मुलं मला येते, सुखात कुटुंब चाललंय सगळं.
तुम्ही त्या दिवशी काहीतरी म्हणला की माझ्याकडे रुपया नव्हता त्यावेळेस मी दोन गाड्या आणल्या, कसं काय झालं ते काय?
हो हो. आणि ते हे
हं, असं काय चमत्कार असलं, एखादी घटना प्रसंग असली तरी सांगा.
ह्या गाड्याचं येळे महाराज आलं, येळे महाराज आलं आणि येळे महाराज आल्यानंतर माझ्या पोराची काय इच्छा होती एक थोरल्या पोराची की आपल्याला गाडी मोठी घ्यायची, चारचाकी घ्यायची. अरे म्हणलं कशाला गाडी घ्यायची आणि काय करायचं आहे म्हणलं, जाऊ दे म्हणलं काय करायचं. नाही नाही म्हणलं ह्या दिवाळीला गाडी आपल्याला आणायची. गाडी आणायची म्हणल्यानंतर मी येळे महाराज असंच म्हणलं, तिथं आपल्या तरंगफळला मी तिथं जातो माऊलीच्या मंदिरात आणि सेवा बिवा म्हणजे तिथं हे असतोय वैभव असतोय, पण मी सेवा करतो तिथं.
बरं, बरं. हां. हं.
तर तिथे येळे महाराज आल्यानंतर येळे महाराज म्हणलं, अहो येळे महाराज म्हणलं पोरगा गाडी घ्यायची म्हणतोय दिवाळीला गाडी. अहो एक नाही म्हणलं. येळे महाराज काय म्हणलं, एक नाही गवळी मामा म्हणले, तुमच्यात म्हणले दोन गाड्या नव्या खट्ट कागदातली येणार आहे. काय म्हणले ते म्हणलेलं अगदी किती एक दिवाळीच्या अगोदर एक महिना म्हणा.
त्यावेळी त्यांनी सांगितलं असेल तुम्हाला. हां, हां. कशा येणार, कुठून येणार, त्याच्यासाठी पैसा कुठून येणार आहे, ह्याच्याबद्दल काहीच नाही सांगितलं.
हां हां हां. मग म्हणलं काय सांगता येत नाही, पोरगा घ्यायचं म्हणतोय,
हां.
पोरगा घ्यायचं म्हणतोय म्हणलं तर बघू काय होतंय काय. अहो एक नाही म्हणलं दोन गाडी येणार आहे दिवाळीला तुमच्या. दिवाळीला दोन गाड्या येणार मी आपला गप्पच काय बोललो नाही काय नाही. मग पोराची आपली हे चालू होती कुठं मग प्रकरण करून गाडी घ्यायची आणि आणायची हे करायची. तोपर्यंत ही गाडी आता रॉयल बुलेट घेतलेली 2,86,000ची. ही गाडीला नंबर लावलेला किंवा घ्यायची आहे घेतली ही काहीच माहीत नाही. ही गाडी सुरुवातीला आली पाडव्याच्या आदल्या दिवशी.
बरं, बरं.
मग पाडव्याच्या आदल्या दिवशी पोरगा आला आणि त्या गाडी घ्यायची चाललंय त्यांचं एवढंच माहिती होतं.
हं, हं.
मग पोरगाला म्हणलं अकलूजला या तुम्ही. म्हणलं अकलूजला कशाला, तर गाडी घेतली, गाडी घेऊन जायची.
हं, हं.
कसली गाडी घेतली, तर बुलेट घेतली. अरे बुलेटला आपल्याला काय करायचं म्हणलं, युनिकॉर्न आहे, दुसरी गाडी आहे म्हणलं घरी, आता बुलेटला काय करायचं आहे. नाही नाही म्हणले घ्यायची. घेतली गाडी, तुम्ही फक्त या.
हां, हां, हां. गाडी घेतली तुम्ही या.
हां मग दुसरी दोन पोरं घेतली किती त्या पोराने माझ्याकडे लावून दिलं गाडी घेऊन. तिथनं गेलो गेलो तर त्यांचं सगळं तयारी झाली या. मग ते आला माणूस, चावी हातात दिली माझ्या, फोटो काढला, चावी दिली, गाडी घेतली, गाडीवर बसलो, रॉयल बुलेट. मला म्हणलं हे आता काय करायचं आपल्याला, ती गाडी घ्यायची पडली. त्या गाडीचं म्हणले आता अजून महिना दोन महिन्यांनी येईल. अरे का महिना दोन महिने दिले म्हणल्यानंतर मला आता ती घेतली असते ती फायदेशीर होती, पण ह्याचा काय फायदा आहे म्हणलं. नाही म्हणले असं नाही. मला आलता चांदापूरला ते चाललो होतं रस्त्याने नळाच्या कडने, त्याने हात केला, मावशीने हात केल्यावर त्याने हात केला, हात केल्यावर बोलवलं, बोलवल्यावर आम्ही घरात बसलो.
आलं बाहेर, बाहेर आलं का मला बघितलं, म्हणलं जा मला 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 गवळी मामा पेढं कुठं आहेत पेढं म्हणले. गाडीत आली एक गाडी आली की म्हणलं मला एक आली का दोन आले ते आयला म्हणलं एकच आली म्हणलं एकीचं चाललंय त्यांचं, पण आता किती दिवसात देते कोणाच ठाऊक. तर तिसऱ्या दिवशी इर्टिगा घेऊन रात्रीचं 1:30 वाजता इथं गाडी आणली पोराने नवी कट.